प्रभाग क्रमांक 13मध्ये मला स्वतः घेतो म्हणले होते. तिथं ऐन टायमाला मला फॉर्म भरायला लावला फोन करून सांगून आणि नंतर जे राजू भैया नवघरे यांच्या कार्यकर्त्याला एका त्यांनी AB form लावला. म्हणजे ऐन टायम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला दांडेगाव साहेबांनी धोका दिला.
उद्या वसमत शहर महाराष्ट्र निर्माण सेनेची बैठक लावलेली आहे. काय विषय, काय संदर्भ आहे पाटील?
विषय वसमत नगर परिषदची निवडणूक जाहीर झाली. जाहीर झाल्यापासून आम्हाला महाविकास आघाडीमध्ये जे प्रकाश दांडेगावकर यांनी आम्हाला आश्वासन दिले होते आणि आमचे असे ठरले होते.
काय आश्वासन दिलं तुम्हाला?
महाविकास आघाडीमध्ये 3 सीटा देतो म्हणून. त्यानंतर आम्हाला 3 सीटा तर सोडा, एकही सीट दिली नाही. आणि प्रभाग क्रमांक 13मध्ये मला स्वतः घेतो म्हणले होते. तिथं ऐन टायमाला मला फॉर्म भरायला लावला फोन करून सांगून आणि नंतर जे राजू भैया नवघरे यांच्या कार्यकर्त्याला एका त्यांनी AB form लावला. म्हणजे ऐन टायम आम्हाला धोका दिला.
एक प्रकारे निवडणूक मॅनेज केली असं वाटतं का तुम्हाला हे?
हो, बरोबर, 100% यांनी मॅनेज केलेली आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला दांडेगाव साहेबांनी धोका दिला.
यानंतर आपली काय दिशा असेल मग?
आम्ही उद्या तातडीची बैठक घेतली आणि सर्व कार्यकर्ते, शहरातले कार्यकर्ते उद्या भविष्यात आणि नगरपालिकेच्या उमेदवाराला कोणाला पाठिंबा द्यायची ही दिशा आम्ही लवकरच ठरवू आणि मंगळवारच्या 25 तारखेच्या नंतर आम्ही जाहीर करू.